दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. केंद्र सरकारने अर्थसंकल्प सादर केलाय, परंतु महाराष्ट्रासाठी अल्प प्रमाणात निधी दिलाय. त्यामुळे दिंडोरी तालुका महाविकास आघाडीच्या वतीने या अर्थसंकल्पाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. दिंडोरी तहसीलदार मुकेश कांबळे यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आलाय. देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आला. अर्थसंकल्प देशाचा होता, पण महाराष्ट्र देशातच आहे की देशाबाहेर असा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडला आहे. या अर्थसंकल्पात उद्यापासून सुरू होणाऱ्या जाहिरातबाजीसाठी विविध योजना आहेत, पण आपल्या महाराष्ट्रासाठी काही ठोस निधी सोडा, पण इतर राज्यांप्रमाणे थोडेफार जरी दिले असते तरी समाधान मानले असते, असा निषेधार्थ मजकूर निवेदनात देण्यात आलाय.
देशामध्ये जो अर्थसंकल्प सादर केला, देशामध्ये 28 राज्य असून या देशामध्ये महाराष्ट्र राज्य आहे की नाही हा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडला आहे. बंधूंनो, आम्ही या ठिकाणी आज दिंडोरी तालुक्यातच नाही, महाराष्ट्रात राष्ट्रवादी congres शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध नोंदवत आहोत आणि येत्या काळात या सरकारने त्याच्या दुरुस्ती करून महाराष्ट्राला स्वतंत्र पॅकेज द्यावं. कारण की पावसाळ्याचे दिवस चालू असताना इकडे पाऊस पडत नाही आणि ह्या जलसंधारणाचे साठे कसे वाढवता येतील याच्याकडे खऱ्या अर्थाने लक्ष दिले पाहिजे. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, या ठिकाणी शेतकऱ्यांविषयी सुद्धा अर्थसंकल्पनात कुठल्याही प्रकारचं काही तरतूद आजपर्यंत केलेली नाही. या ठिकाणी धनदांडे लोकांचे कर्ज राईट ऑफ करताय, परंतु शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे, शेतकऱ्यांच्या शेतीवर असलेल्या कर्जासाठी आजपर्यंत कोणतीही मोठी घोषणा किंवा कर्ज माफ केलेली नाही. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून माझी लाडकी बहीण योजना आणली, अशा अनेक योजना या ठिकाणी महाराष्ट्रात आणतात, परंतु महाराष्ट्राच्या तिजोरीत पैसे आहेत का? केंद्राकडून पैसे मिळायला पाहिजे. आजपर्यंत एक रुपयासुद्धा केंद्राकडून मिळाला नाही. या ठिकाणी राष्ट्रवादी congres असेल, महाविकास आघाडी असेल, यांच्याकडून आज आम्ही या ठिकाणी दिंडोरी तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन जाहीर निषेध केला आहे.
देशाचा अर्थसंकल्प सादर केला, तो अर्थसंकल्प पाहिला असता इतर राज्यांच्या तुलनेत आणि महाराष्ट्राच्या तुलनेत आतापर्यंत देशाला संपूर्ण सगळ्यात जास्त महसूल देणारं हे महाराष्ट्र राज्य आहे. आणि असं असतानाही बी बिहारसारखं राज्य आणि तेलंगणासारखं राज्य या राज्यांना मोठ्या प्रमाणात निधी झुकतं माप देऊन मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आणि महाराष्ट्र राज्याचा इतका मोठा महसूल असतानाही बी अत्यंत कमी प्रमाणात कुठंतरी राज्याची अशी अवहेलना केल्यासारखा प्रकार या अर्थसंकल्पामध्ये दिसतो आणि म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही संपूर्ण दिंडोरी तालुक्याच्या मागासवर्गीय वतीनं या अर्थसंकल्पाचा आम्ही निषेध व्यक्त करतो.
या प्रसंगी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकसभा कार्याध्यक्ष दत्तात्रय पाटील, युवक जिल्हाध्यक्ष श्याम हिरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख नाना मोरे, राष्ट्रवादी दिंडोरी पेठ विधानसभा कार्याध्यक्ष संतोष रहेरे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तौसिफ मनियार, राहुल उगले, अतुल पताडे, घनश्याम चौधरी, सुनील पेलमहाले, संदीप भेरे, छबू मटाले, रमेश केदार, राजेंद्र थेटे, जगन सोनवणे, सोमनाथ नाठे, संतोष केदार, हिरामण गावित, महेश झेडफळे, किशोर वडजे, अमोल देशमुख, संजय कुवर, पुंडलिक गांगुर्डे, मोहन गोडे, अनिल थेटे, जगन जाधव, अनिल ठुबे, रोशन ढगे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.